सावित्रीच्या लेकी महिला मंडळ यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. रेदाळ, तालुका हातकणंगले येथील सावित्रीच्या लेकी बहुउद्देशीय महिला मंडळ यांनी रक्षाबंधन या सणाचे औचित्य साधून समाजातील सर्व घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी झटणाऱ्या व सर्वसामान्यांचा आवाज उठवणाऱ्या पत्रकार बंधूंची राखी बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी तेज खबरचे संपादक हुमायून नदाफ, कुंभशिल्पचे प्रतिनिधी सुनील कुंभार, प्रहार न्यूज शहाबुद्दीन घुडूभाई हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी सावित्रीच्या लेकी बहुउद्देशीय महिला संघटनेचे अध्यक्ष सोलोनी पुजारी यांनी मान्यवरांचा पुष्पगुच्छ करून स्वागत केले. त्यानंतर सर्व भगिनींनी पत्रकार बंधूंना ओवाळून पत्रकार बंधूंना आपुलकीची राखी, मायेचा आशीर्वाद देण्यात आला. यावेळी अध्यक्षांनी आपल्या मंडळाकडून घेण्यात येत असलेल्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमात सावित्रीच्या लेकी बहुउद्देशीय महिला मंडळाचे अध्यक्ष सोलोनी पुजारी, संपती पुजारी, कृष्णाबाई पुजारी, परवीन नाईकवाडे, राधिका राशीवडे, अनिता निळुगडे, संपदा लोहार, नंदा आवळे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जनसामान्याच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
नमस्कार. मी रेंदाळहून सलोनी पुजारी बोलते. सावित्रीच्या लेकी बहुउद्देशी महिला मंडळाच्या मी अध्यक्ष आहे. मी माझं महिला मंडळ 2010 साली हे केले, स्थापन केले. तिथून प्रत्येक वर्षी मी नाहीतरी महिलांचे उपक्रम राबवतोय. मग 12 महिन्याचे 12 सण मी महिलांचे मी घेतोय. महिलांना बाहेर जायला मिळत नाही, महिलांना कुठलं काय हे होत नाही, रांदा वाडा उष्टकाडा ह्याच्या व्यतिरिक्त काय माहीत नसते, म्हणून मी महिलांच्यासाठी हा माझा महिला मंडळ स्थापन केला. तिथून पुढं प्रत्येक वर्षी असाही उपक्रम मी राबवला की पहिल्या वर्षी मी आर्मीच्या जवानांना राखी बांधायचा प्रयत्न केला, दुसऱ्या वर्षी पोलीस स्टेशनला, तिसऱ्या वर्षी पंचायतमध्ये आणि चौथ्या वर्षी सरकारी दवाखान्यातले डॉक्टर, पाचव्या वर्षी ST कर्मचारी आणि सहाव्या वर्षी औंधा हे जे पत्रकार बंधू आहेत त्यांना मी राखी बांधून माझं बंधुत्व त्यांचं मी मांडलं. जय हिंद, जय मल्हार.